पवार सध्या त्यांच्या राजकीय आयुष्याचे काही शेवटचे प्रयोग करतात. पवार बोलून तर गेले की दोन्ही राष्ट्रवादी एक होऊ शकतात आणि चर्चाही सुरू झाल्या की आता फक्त एक होण्याची वाट बघायची. पण खरं सूत्र फिरलं ते सुप्रिया सुळेंमुळे. आठवतंय पवारांचं एक स्टेटमेंट की आता सुप्रियानं ठरवावं की संसदेत विरोधात बसायचंय की सत्तेत बसायचंय. सुप्रिया सुळे अजूनही सत्ताधाऱ्यांसोबत जाण्यासाठी इच्छुक आहेत की नाही हे प्रश्नचिन्ह कायम आहे. जयंत पाटील सुद्धा सत्ताधाऱ्यांसोबत गेलंच पाहिजे अशा मताचे दिसत नाहीयेत. आणि सगळ्या एकंदरीत घडामोडी जर बघितल्या तर त्यावरून असं लक्षात येतंय की शरद पवार पुन्हा त्यांच्याच वाक्यापासून युटर्न घेतील, कारण आता अजित पवारांच्या आमदारांना सुद्धा भाव चढला. नेमकं घडलंय का? पुलोदच्या प्रयोगानं राजकीय पटलावरती पहिल्यांदाच शरद पवार या नावाची एवढी चर्चा झाली होती. तेव्हाचे शरद पवार ते आता स्वतः स्थापन केलेल्या राष्ट्रवादीत पुन्हा आपले स्थान मिळवण्यासाठी संघर्ष करणारे शरद पवार हा जवळपासून 50-55 वर्षांचा प्रवास महाराष्ट्राच्या राजकारणात एक मैलाचा दगड ठरला. राजकारणामध्ये पुलोदचा पहिला प्रयोग करणाऱ्या शरद पवारांचा आता दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा हा शेवटचा प्रयोग ठरेल का, अशी चर्चा आता होऊ लागली. शरद पवारांचा पुढील 15 मुद्द्यांच्या आधारे थोडक्यात राजकीय प्रवास उलगडण्याचा आपण प्रयत्न करूया. पहिला मुद्दा, 1978 मध्ये जेव्हा महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा आघाडीच्या सरकारचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री बनले. पण या सरकारमध्येच अनेक नेते अस्वस्थ होते. शरद पवार त्यांच्या 40 समर्थक आमदारांसह बाहेर पडले. जुलै 1978 मध्ये पुलोदचं सरकार स्थापन होऊन 38व्या वर्षी शरद पवार महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. 2. 1.5 वर्षांहून अधिक काळ पुलोद सरकार चाललं. जनता पक्षात फूट पडली. शेवटी इंदिरा गांधींनी शिफारस केल्यावरती राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रामध्ये लागू झाली आणि पवारांचं पहिलं सरकार बरखास्त झालं. 3. 1980 मध्ये पवारांचं महाराष्ट्रातलं सरकार बरखास्त झाल्यावर ते बराच काळ सत्तेपासून दूर राहिलं. पंतप्रधान इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधींनी देशाची आणि पक्षाची सूत्र हाती घेतली. 1984च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार बारामतीतून पहिल्यांदा निवडून आले. नंबर 4. 1988 मध्ये राजीव गांधी यांनी शंकरराव चव्हाण यांना त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं आणि शरद पवार दुसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 5. 1991च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार व बाळासाहेब विखे यांच्यातील वाद विकोपाला गेला. त्यावेळच्या अहमदनगर मतदारसंघात यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर बाळासाहेब विखे पाटील यांना उमेदवारी न मिळाल्यानं ते गडाखांविरुद्ध अपक्ष लढले. त्यानंतर बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणुकीच्या काळात शरद पवार आणि यशवंतराव गडाखांनी त्यांचं चारित्र्य हनन केलं.
नंबर 6, 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मशीद पाडली गेली. त्याचा सर्वाधिक भयानक परिणाम मुंबईला भोगावा लागला. त्यावेळी मार्च 1993 मध्ये परत मुख्यमंत्री म्हणून पवारांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. नंबर 7, 1999 मध्ये शरद पवारांनी सोनियांच्या विदेशी मुळाचा मुद्दा उचलला आणि PS Sangma, Tariq Anwar यांच्या सोबतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पवारांचं काँग्रेसमधील हे दुसरं बंड होतं. नंबर 8, 1999 मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र झाल्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात वेगळे लढले. महाराष्ट्रात आघाडीची सत्ता स्थापन झाली. केंद्रात अटल बिहारी वाजपेयींचं सरकार तिसऱ्यांदा आलं. ते सरकार 4.5 वर्ष चाललं. नंबर 9, 2004 मध्ये वाजपेयींना पायउतार व्हावं लागलं. सोनियांच्या नेतृत्वात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष बनला. मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. पुढची 10 वर्ष शरद पवार हे कृषी मंत्री राहिले. नंबर 10, 2008 साली केंद्र सरकारनं केलेल्या कर्जमाफीचं श्रेय शरद पवारांना जातं. जवळपास 72,000 कोटींचं देशभरातल्या शेतकऱ्यांवर आणि त्यांच्या शेती आधारित असलेल्या उद्योगांवरचं कर्ज पवारांनीच माफ केलंय. नंबर 11, 2014 साली झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा भाजप आणि महायुतीचं सरकार आलं आणि शरद पवारांना केंद्र व राज्यातून पायउतार व्हावं लागलं. नंबर 12, 2019 मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींना सामोरं गेलं. युतीला स्पष्ट कौल मिळाला होता, पण इथे पवारांच्या राजकीय डावपेचांनी खेळ बदलला. शिवसेना भाजपापासून मुख्यमंत्रीपदाच्या मागणीवरून दूर जाऊ लागली. शिवसेनेनं एनडीएतून बाहेर पडून त्यांची तयारी सिद्ध केल्यावर सोनिया गांधींना शरद पवारांनी समजावलं. 28 नोव्हेंबरला उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलं. 2019च्या या महाराष्ट्रातल्या राजकीय नाट्यानं पवारांच्या निवडणुकीतल्या कौशल्यांबरोबरच राजकीय डावपेचही पाहिले गेले. नंबर 13, 2023 हे वर्षही शरद पवारांच्या राजकीय प्रवासातलं महत्त्वाचं वर्ष ठरलं. अजित पवार आपल्या समर्थक आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर पडले. 6 फेब्रुवारी 2024 रोजी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलं. नंबर 14, 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांना 10 पैकी 8 जागा मिळाल्या. विधानसभा निवडणुकीतही असंच यश मिळून महाराष्ट्रामध्ये सत्तापलट होणार असं वाटत असतानाच विधानसभेत महाविकास आघाडीचा जोरदार पराभव झाला व पुन्हा एकदा भाजप, शिंदे गट व अजित पवार गटाच्या महायुतीचं सरकार आलं. 15वा मुद्दा, 2025ची सुरुवात होता शरद पवार गटाला पुरती गळती लागली. पुढील 5 वर्ष विरोधी बाकावर बसणं पक्षासाठी घातक असल्यामुळे आता शरद पवारांनी पुन्हा अजित पवार गटात विलीन होण्याचं पिल्लू सोडलंय. पण हे पिल्लूच असल्याच्या चर्चा गेल्या काही 2-3 दिवसांपासून दिसून येत आहेत.
अजित पवार आणि शरद पवार एक होणार की नाही हे पुन्हा प्रश्नचिन्हच बनून राहत आहे. जसं 2019ला, जसं 2023ला अजित पवार सांगतात त्या पद्धतीने भाजप सोबत किंवा सत्तेत जायचं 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 म्हणतात आणि शेवटच्या क्षणाला थांबा म्हणतात. आता पवारांनी तर म्हटलंय की सुप्रिया सुळेंनी ठरवावं संसदेत विरोधात बसायचं की सत्तेत बसायचं. मात्र सुप्रिया सुळे पुढच्या हालचाली करायला तयार नाहीत, जयंत पाटील तसे साथ द्यायला तयार नाहीयेत. आणि एकंदरीत चित्र जर बघितलं तर पुन्हा एकदा राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याच्या चर्चा निव्वळ चर्चाच बनून राहतात की काय असा प्रश्न तयार होतोय. पण एवढं तर 100% खरं आहे की आता जर शरद पवार सत्तेमध्ये सामील होत आहेत, दोन्ही राष्ट्रवादी एक करतायत, तर तो त्यांच्या राजकीय आयुष्यातील शेवटचा प्रयोग ठरेल. आत्ताच्या ह्या 15 मुद्द्यांच्या आधारावरती आपण हे समजून घेतलंय की पवारांनी त्यांच्या 50-55 वर्षाच्या राजकारणात कधी कोणते प्रयोग केले. आता हा शेवटचा प्रयोग मास्टर स्ट्रोक ठरतोय की तोच मास्टर स्ट्रोक अंगावर उलटतोय हे पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त व्यक्त व्हायचंय. आत्ताच्या घडीला शरद पवारांभोवती पुन्हा एकदा राजकारण फिरायला सुरुवात झाली. संजय राऊतांनी एक स्टेटमेंट केलं होतं की तुम्ही शरद पवारांना खूप कमी ओळखता, आम्ही वर्षानुवर्ष त्यांच्यासोबत काम केलंय, तुम्ही एका वाक्यावरून डायरेक्ट अंदाज लावू शकत नाही. संजय राऊतांचा हा कॉन्फिडन्स सांगतोय की पुन्हा एकदा शरद पवारांनी गुगली सोडली आहे. ठाकरे आणि पवार पुन्हा एकच राहतील आणि एकच आहेत अशा हालचाली दिसून येत आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी लोक सुद्धा सावध राहिलेले दिसले. सत्ताधाऱ्यांपैकी ना शिंदे गट ना भाजपाने कुठलंही स्टेटमेंट केलं नाही. पवारांना आपल्या सोबत घेणार किंवा नाही घेणार यावरही बोलले नाही, जेणेकरून सत्ताधारी सुद्धा अजून तरी त्यांची बाजू शाबूत खेळताना दिसतात. असो, या मुद्द्यावरती आपण पुन्हा एकदा सेपरेट बोलूया. पण या आत्ताचे हे जे 15 मुद्दे बघितलेत यातील पवारांचा सगळ्यात यशस्वी राहिलेला प्रयोग तुम्हाला कोणता वाटतो? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.